नमस्कार मंडळी, एक खुशखबर आहे. त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसची तिकीटं ऑनलाईन स्वरूपातही बुक करता येणार आहेत. तुम्हाला इतकंच करायचंय, W W W dot Rangbhoomi dot com या वेबसाईटला भेट द्या. तुम्हाला लोगोच्या खालीच दिसणाऱ्या राज्य नाट्य स्पर्धा ऑनलाईन बुकिंग यावर टॅप करायचंय. आता या पेजवर तुम्हाला click or tap here to book tickets लिहिलेलं ठसठशीत बटन दिसेल आणि नाटकांची यादीही दिसेल. तुम्हाला या बटनवर क्लिक करायचंय आणि काही क्षणातच सिलेक्ट नाटक फॉर तिकीट बुकिंग असं लिहिलेलं तुम्हाला दिसेल. यामध्ये सर्व नाटकांची यादी तर आहेच, सोबत तारीख आणि वेळही दिलेली आहे. तुम्हाला जे नाटक बघायचंय त्यावर टॅप करा. काहीच क्षणात तुम्हाला सिटिंग चार्ट दिसेल आणि उपलब्ध आसनं निळ्या रंगात दिसतील. त्यापैकी तुम्हाला हवी असलेली आसनं सिलेक्ट करा आणि कंटिन्यू बटनवर टॅप करा. सर्व माहिती तपासून कन्फर्म बटनवर टॅप करा. सिलेक्ट केलेली आसनं आणि त्याखाली पेमेंट डिटेल्सचा फॉर्म दिसेल. हा फॉर्म भरून पे बटनवर टॅप करा आणि पेमेंटची प्रक्रिया पूर्ण करा. गुगल पे, फोन पे तसंच credit card, debit card, net banking आणि वॉलेट अशा कुठल्याही मार्गाने तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट प्रोसेस पूर्ण होताच तुम्हाला कन्फर्मेशन ईमेल येईल. हा ईमेल प्रयोगाच्या आधी नाट्यगृहावर दाखवून तुम्हाला तुमचं तिकीट मिळेल. या संपूर्ण प्रक्रियेत काहीही अडथळा येत असल्यास triple nine two five six two five six one या व्हॉट्सॲप क्रमांकावर आम्हाला मेसेज करू शकता. धन्यवाद.